खासदार Udayanraje Bhosale दिल्लीत दाखल झालेले आहेत. त्यांनी अमित शहांकडे वेळ मागितल्याचं सूत्रांकडून कळलेलं आहे. सातारा लोकसभा निवडणूक लढण्यावर ते ठाम आहेत. तर Udayanraje Bhosale दिल्लीत दाखल झाले आहेत. अमित शहांकडे भेटीसाठी वेळ मागितल्याचं कळतंय. उदयनराजेंना अजित पवारांच्या पक्षाकडून निवडणूक लढवण्याचा सल्ला देण्यात आलेला आहे. या सगळ्या संदर्भातच अधिकची माहिती आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून घेऊया. रामराजे, काय म्हणणं आहे उदयनराजेंचं नेमकं आणि भेटीची वेळ त्यांना मिळाली आहे का? रामराजे, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? Udayanraje दिल्लीत पोहोचले आहेत, अमित शहांकडे वेळ मागितली आहे, त्यांना भेटीची वेळ मिळाली आहे का? काय म्हणणं आहे उदयनराजेंचं सातारा लोकसभा उमेदवारीबाबत? सातारा लोकसभा निवडणूक लढवण्यावर Udayanraje ठाम आहेत. आपल्याला आठवत असेल, गिरीश महाजनांनी उदयन Udayanraje यांची भेट घेतलेली होती
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आणि आता थेट Udayanraje सातारा लोकसभा निवडणुकीच्या मुद्द्यावरच अमित शहांची भेट घेण्यासाठी दिल्लीत दाखल झालेले आहेत. त्यांनी भेटीची वेळ मागितलेली आहे. आता त्यांना भेटीची वेळ नेमकी कधी मिळतेय याकडे लक्ष असेल, कारण अजित पवारांच्या पक्षाकडून निवडणूक लढवण्याचा सल्ला देण्यात आलेला आहे. मात्र Udayanraje कमळ चिन्हावरच निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून घेऊया. रामराजे, उदयनराजेंचं नेमकं म्हणणं काय, भेटीची वेळ त्यांना मिळाली आहे का?
Udayanraje दिल्लीमध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यांची नाराजी हीच आहे की त्यांना चिन्ह जे आहे ते अजित पवार यांच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याचे संकेत दिलेले आहेत, परंतु त्यामुळे ते दिल्लीत आलेले आहेत. Amit Shah यांची त्यांना भेट घ्यायची आणि कमळ चिन्ह म्हणजे की भाजपकडून निवडणूक लढवण्याची त्यांची इच्छा असल्याची त्यांनी व्यक्त केलेलं आहे काही जवळच्या लोकांसोबत. त्यामुळे आता Amit Shah त्यांना आज भेटण्याची वेळ देत आहेत का आणि सातारचा प्रश्न हा मिटतोय का हे पाहावं लागणार.
हम्म. हम्म. नक्कीच, त्या ठिकाणी नेमकं काय घडतंय अपडेट्स घेत राहू. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.